नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील केलापाणी येथे जिल्हाधिकाऱ्यांसह जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भागातील समस्या जाणून घेण्यासाठी पायपीट करत भेट दिली. तसेच याबाबत ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्याचेही दिले आश्वासन. स्व स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्षानंतरही नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील धडगाव तालुक्यातील केलापाणी येथील आदिवासी बांधवांना अजूनही गाढवावरून मालवाहतूक करावी लागते व गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी ॲम्ब्युलन्सच्या झोळीतून दवाखान्यात न्यावे लागते. पंधरा दिवसापूर्वी झोळीतून दवाखान्यात नेताना एका नवजात अर्भकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. या गावात दवाखाना नाही, रस्ता नाही, शाळा नाही, अंगणवाडी नाही, वीज नाही, पाणी नाही, अजूनही मूलभूत सुविधा या गावात पोहोचल्याच नाहीत. एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी कोट्यवधीचा निधी खर्च करीत असल्याने कागदोपत्रीच दाखवते, परंतु प्रत्यक्षात मात्र हा कोट्यवधीचा निधी जातो तरी कुठं? लोकप्रतिनिधी व अधिकारी मिळून निधी गायब करतात की काय, असा सवाल सुशीलकुमार पावरा यांच्यासह स्थानिक ग्रामस्थांनी उपस्थित केला होता. केलापाणी येथील ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या तात्काळ सोडवाव्यात या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी देण्यात आले होते. तसेच जिल्हाधिकारी यांच्याशी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत सुशीलकुमार पावरा यांनी केलापाणी येथील समस्या रोखठोक मांडल्या होत्या. तसेच एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेकडून ठिय्या आंदोलनही करण्यात आले होते. केलापाणी येथील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. गाढवावरून डोंगर दऱ्यातून पाणी आणावे लागत आहे. या समस्यांचे वास्तविक चित्र विविध प्रसार माध्यमातून प्रसारित झाले होते. हे सगळे बघून जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी अतिदुर्गम भागात डोंगराळ भागातील बिकट वाटेने पायपीट करीत अधिकाऱ्यांसोबत एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी केलापाणी गाठले. तेथे ग्रामस्थांशी प्रत्यक्षात संवाद साधला, समस्या जाणून घेतल्या, आदिवासी महिलांशी हितगुज केला. सगळ्या समस्या जाणून घेतल्यानंतर कालापाणी ते हेंगलापाणी रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात येईल व गावात शाळा, अंगणवाडी व मूलभूत सुविधांची व्यवस्था करणे केली जाईल असे गावकऱ्यांना आश्वासन देत संबंधित अधिकाऱ्यांना समस्यावर कार्यवाही करण्यासाठी निर्देश दिले. बिरसा फायटर संघटनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी ह्या प्रत्यक्षात केलापाणी या गावात आल्या म्हणून गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी मिताली सेठी व बिरसा फायटर्स संघटनेचे आभार मानले. सुहास वळवी, धडगाव.
कोणती गाडी या रस्त्याने येणार तुमची अबे, तर तुम्ही परमिशन मागत होते.
नाही, ती बोरची गाडी ना, तिचं वजन आहे ना मागे जास्त असतं मॅडम. ते आपण फॉरेस्ट तेव्हा आम्ही जेव्हा आलो होतो ना, मग बोललो होतो की जे सी बी लागेल आणि जिकडे जिकडे गाडी लागतं नाही तिकडे रोड तयार करावा लागतो.
काय प्रॉब्लेम नाही.
सरपंच साहेब इकडून बरंदाकडून येईल गाडी.
करता येईल का?
नाही, इकडनं पण नाही येणार.
पण यांचं म्हणणं काय आहे की आ- आम्ही जेव्हा ते टावरचं डिस्कशन चालू होतं तेव्हा पण मला चव्हाणनी सांगितलं होतं की एक जेसीबी सोबत ठेवू, जिथे जिथे अडचण आली तर ते करत जाऊ.
हा, तात्पुरतं.
कसं
नाही, तुमची तयारी असेल तर आमची तयारी आहे.
नाही, आम्ही बोरच्या गाडीवाल्याला नाव दाखवून दिलं.
नाही, माझी तयारी आहे. या- असं जर केलं तर थोडं रोड पण
जसे दादा, आपलं जेसीबी आहे, यांची गाडी आली पुढे जेसीबी चालू आहे. जिथं जिथं काही प्रॉब्लेम आला.
मतलब दो तीन चीजें कर लेते हैं.
बोर का कर सकते हैं, लेकिन बोर से एक सिंपल सोल्यूशन है, जो कुएं का मशीन आता है ना, छोटा मशीन
डीपनिंग पण करू. प्लास्टिक वाला.
प्लास्टिक छोटा रहता है.
वो मतलब वहीं पे तोड़ता है, इधर उधर जाता नहीं है उसका तो, तो वो डीपनिंग आराम से कर देगा और that is a very small machine, तीन चार टुकड़ों में बट के आता है.
बट सर, उसमें पा- बारिश का पानी जब आएगा, उसके नीचे से ग्राउंड वाटर
नहीं, नीचे से ये नीचे वाले पानी.
तो ये बोर से जैसा ही है ना अल्टीमेटली ग्राउंड
नहीं मैडम, ये जो है ना, ये ज्यादा है ना.
नहीं, बोर
नहीं नहीं,
हाँ, I was coming to it actually. Bore से ये सॉल्यूशन ज्यादा है, इसमें स्टोरेज भी होता है.
अच्छा
स्टोरेज ज्यादा रहेगा.
अगर आपका बिजली और दूसरा कुछ दिक्कत है, बारिश में सनलाइट नहीं दिख रहा है, तो यहाँ से पानी अवेलेबल होता है.
तो ये तो रेडी solution है ना.
तो this is This is storage plus source, क्योंकि ये अभी कम से कम पंद्रह या बीस हजार लीटर पानी है.
हेलो. ये खा भी है, ये पाता हूँ यहीं.
है पानी.
हाँ.
ही गेल्या दोन
Oh, me kota ha wa. Te tum dia ro ha.
फिर भी उतना ही हो जाएगा ना.
नाही आहे त्याला दोन फूट दोरी.
हो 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 me kota ro. हो.
ही किती जवळपास तीन मीटर साडेतीन मीटरची आहे ना.
एक नाराज आखिर. पन्नास
हे भरपूर आहे.
जास्त आहे.
दोन फूट राहिला असता तर एवढा आवाज आला नसता.
हम्म.
भरपूर आहे.
ओ ओ ओ.
हा, पाच सहा फूट पाणी जास्त आहे सर.
ओ दिखाई देना.
पाच हजार लिटर जास्त पाणी आता आवाजावर.
ओ ओ ओ ओ तो तुमको आता है तो फोन वीएसएल है.
आणि जेवढे घर आहेत ना त्यांना हे म्हणजे अर्धा महिना पुरेल पाणी, एवढंच पाणी.
सफिशियंट सफिशियंट.
हाँ.
मग आता सर आम्हाला मार्च एप्रिल मै साठी सर्व ठेवायचं.
क्या देना तो
हे यांना व्यवस्थित सांगा मॅडम, हे पंधरा दिवसात करू शकता.
हे फोटो आपल्या विहिरी जवळ काढून
हाँ.
चव्हाण, मी पंधरा दिवस सांगतो.
जिल्हाधिकारी यांच्याकडे परस्पर निवेदन चालू. तुला वाचायला येते ना? नक्की ना? वाच काय. मला माझे लोक आठवण राहतात.
अभी आप लोग जो है मन में बना लीजिए कि एक जगह पे जाके रहना है. जब तक वो नहीं करेंगे ना तो ऐसे ही हालत आपके बच्चों का भी वैसे ही हालत रहेगा.
हमको केला पानी से शुरू करना है.
जी सर, कोई विषय नहीं, हमारा पूरा गांव का सपोर्ट है. सबसे पहले
व्हेरी गुड. आता स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा तुम्ही आणि असंच ते हा वाजवा स्वतः वाजवा तुमच्या.
वाजवा, खरंच वाजवा.
आणि त्याच माइंडसेटने पूर्ण पूर्ण होईल असं बघा. आणि ते कोणीतरी जागा देणार होते ना याच्यासाठी,
आरक्षण
त्यांची नका घेऊ ना जागा.
जागा जागा फॉरेस्टचीच घ्या.
फॉरेस्टच्या याच्यावरून त्यांची जागा वाचून जाईल ना त्या.
एक दोन बार दवा बरोबर दवाखाना बी आणि
जागा तुम्ही निवडा ना.
हा
आखा अंगणवाडी बी बांधता आम्ही.
तुमची जागा कमी करून घेऊ नका, समजलं का? पुढे वाद होतात, आम्हाला माहिती आहे.
तर एकदा यांच्याशी भेटून एक जागा स्पॉट ठरवून घ्या.
सांगा की ही जागा आहे, याचा प्रस्ताव बनवून द्या.
किंवा कोणती पण जागा आहे तर सांगा, तिथे त्यांना ते देऊन टाका.
यांनी जी जागा सांगितली, आमचा बीट गार्ड लागले तिथं डिमार्केशन करून कंपार्टमेंट हे करून ग्रामपंचायतीचा ठराव करून सांगितले. त्यांना त्या प्रोसिजरला काही एवढं हे नाही.
ए एन एम मॅडम आहेत का? तुम्ही आणि आशा नाही, तुम्ही आणि आशा आणि पी एच तुम्ही जागा फायनल करता त्यांच्यासाठी त्यांची जागा नाही घ्यायची.
तुम्ही काय करा, जी चांगली जागा असेल सर्व पाड्यांना सेंटर पडेल फॉरेस्टची, बरं, यांची आहे फार नको, वाद होतात, ती सांगा, याचा प्रस्ताव बनवून द्या.
आपण फॉरेस्टची जागा घेऊ.
त्याच्यावर कोणाचा कुठे पट्टा प्रलंबित नाहीये.
हा, अशी जागा.
ते येऊन ते मग बांधकामाच्या वेळेस म्हणणार ही माझी जागा आहे तुम्ही करू नका. या अशा गोष्टी होतात.
हा,
म्हणून ज्याचा कोणाचाच पट्टा दाखल नाही अशी जागा निवडा. आणि त्याच्यात मेजॉरिटी लोकांचा त्याच्यात हो असलं पाहिजे. असं नाही की आम्ही नाही म्हणतो पाहिजे.
हा, नाही, ते राहील. फक्त तुम्ही जागा ही तिथं घ्यायचंय असं सांगा, आम्ही बाकी सर्व करू.
छोटे मुले कुठे आहेत?
इथं होते ना ते.
इकडे हाय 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 हाय.
ए बेटा, इकडे.
ये, त्याला बोलव.
तेच तर आम्ही सुरुवातीपासून सांगतोय.
हा. या.
एवढे
ये हा.
इकडे इकडे.
जा त्याच्या काढ दे.
इंजेक्शन वगैरे काहीच नाही.
जा.
इथे बैठ, इकडे बैठ, इथे बैठ.
इकडे रे. गाडा बसा रे. हा?
इकडे.
चॉकलेट काय उघडत नाही. पहिले पीएससी सेंटर, त्याच्यानंतर अंगणवाडीसाठी सेम तसंच करा.
एक आहे ना, एक बिल्डिंग त्याच्यात मी मॅडमांना तेच म्हणतो, सामाजिक केंद्र म्हणून ठेवा. अंगणवाडी म्हणून पण चालू शकतो, वर्गखोली म्हणून पण चालू शकतो.
हा. सामाजिक सभागृह.
नाही, यावर्षी
नाही.
तुम्हाला हा पण सामूहिक वनवासापासून सुरू होते पट्टा आहे, सामूहिक आहे असं साहेब म्हणत आहे.
किती हेक्टरचा आहे पट्टा? सी एफ आर किती हेक्टरचा आहे?
कोणाकडे? तुझ्याकडे का?
दोनशे.
गावीतकडे आहे का?
किती एकर आहे?
गावीत.
शंभर एकरचा असेल ना? एरिया किती आहे? दोन गावांचा मिळून किती आहे?
दोन दोन गावांचे वेगवेगळे केला.
किती आहे? दोन्ही मिळून किती आहे?
केला पाणीचे
किती आहे का?
हो गया है सर, रस्ते का काम हो गया. रस्ते के आंगनबाड़ी एक साइड.
आप लोगों को कुछ बोलना है तो बताइए, जाएंगे हम लोग.
काय काय बोलणं होतं बोललो.
लेकिन अब आप लोग को एक साथ आना है सबको, है ना? ये पहला डिसीजन. वो हम लोग बताएंगे कैसे करना है आपको. अभी हमारे जाने के बाद आपस में मत करिएगा कि नहीं जाएंगे, नहीं जाएंगे.
एवी एवी साहेबांचं तो जागो तुम बिल मोजून किती तारे तारे देखाड देवो.
आणि राहायचं बरं का,
तो जागा में आपको घेरे बांधे ने आपण उघड जाणे मारुती
पाणी पिण्याची जो सुविधा करणे ते तामाने ताहरी आपण की काय जरली जाणी गावठाण किती आवत आपण स्वरा हिकी आपला स्वरा नेहरी दवाखाना में अंगणवाडी मोठा सुविधा आहे. पण आपण एकत्र न हवणे आपण रेती आपण डायटा जात ना आपण आपण पिढी होणारी पिढी ती सुधरी ना, बरोबर. ते आपण आपण
त्यांना सांगा तुमच्या भाषेमध्ये. एकशे चौदा हेक्टरचं सामूहिक वनाचे जे तुम्हाला माहिती नाही.
कुठल्या साईडला आहे माहिती आहे का? इकडून दाखवा बरं कोणत्या दिशेला आहे. हे वाटतं नाही तुम्ही. हे बघा, सगळं मोकळं झालं त्याच्यावर आहे ना काहीतरी काहीतरी पेक्षा बांबू लागवडीचं हे करा.
मॅडम, आपण इथे सतरा लोकांचे बांबू
यांचं सहाशे हेक्टर.
सहाशे सहाशे दोन आठशे.
I F R पण आहे त्याच्यामध्ये इन्क्लूड, I F R वगैरे पण आहे.
Fifty percent.
किती आहे इथे? किती आहे असणार?
हा, काय?
हे भाऊसाहेबांच्या अधिकार क्षेत्रातील हे गावठाण.